shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा श्रावण मास पाच ऑगस्ट रोजी म्हणजेच श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होत आहे, तर तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजेच श्रावण अमावास्या तिथीने श्रावण मास समाप्त होणार आहे. यंदा श्रावण महिन्यात शिव उपासनेसाठी एकूण पाच सोमवार मिळणार आहेत. यंदाचा श्रावण महिना खूप खास आहे, कारण श्रावण मासारंभ सोमवारपासून होत आहे. सोमवार हा देवांचे देव महादेव यांना समर्पित आहे. त्यात हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे, कारण या महिन्यात विनायक चतुर्थी, नागपंचमी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, पुत्रदा एकादशी, नारळी पौर्णिमा, संकष्टी चतुर्थी, कालाष्टमी, अजा एकादशी, शनी प्रदोष व्रत, मासिक शिवरात्री असे महत्त्वाचे सण उत्सव येत आहेत. या सर्व व्रत उत्सवामुळे श्रावण महिन्याचे महत्त्व वाढले आहे. मान्यतानुसार श्रावणात महादेव आणि माता पार्वती पृथ्वीवर वास करतात. या काळात शिवपार्वतीची विधिवत पूजा केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याच महिन्यात समुद्र मंथन झाले आणि भगवान महादेवांनी हलाहल विष प्राशन केले. हलाहल विष प्राशन केल्यामुळे उदयास आलेली आग शांत करण्यासाठी भक्त श्रावण महिन्यात महादेवांना जल अर्पण करतात. वर्षभर महादेवाची पूजा केल्याने जे फळ मिळते ते फक्त श्रावण महिन्यात पूजा केल्याने मिळते. तसेच या दिवशी जप, तपश्चर्या आणि ध्यान करणे चांगले मानले जाते. सोमवार हा चंद्रग्रहाचा दिवस आहे आणि चंद्राचा नियंत्रक भगवान महादेव आहे. या दिवशी पूजा केल्याने केवळ चंद्राचाच आशीर्वाद नाही तर महादेवांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. सोमवारी महादेवांची पूजा विशेषतः वैवाहिक जीवनासाठी केली जाते. जर कुंडलीत विवाहाची शक्यता नसेल किंवा लग्न होण्यास अडचणी येत असतील तर श्रावणातल्या सोमवारी महादेवांची पूजा करावी. कुंडलीतील दोष किंवा आरोग्य संबंधित काही समस्या असतील तरीसुद्धा तुम्हाला आवर्जून श्रावणातल्या सोमवारी महादेवांची पूजाही करायची आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा, पितृदोष आहे, वास्तुदोष आहे, तो नष्ट होणारच आहे. पण महादेवांच्या कृपेने आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण घराची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि जर त्या वेळेमध्ये आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी दरिद्र आहे, गरिबी आहे ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. पण आता ज्यांना ह्या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य झालं नाही तर त्यांनी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय केला तर चालणार आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. तर घरामध्ये दोष म्हणजे काय, तर घरामध्ये जर खूप प्रमाणामध्ये नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपले की आपल्या ग्रहदशा चांगली नसेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होतात. जसं की घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नाही, वारंवार घरामध्ये भांडणं होतात, आजारपण येतं, मुलं खूप शिकलेले पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात. आणि अशा विशेष तिथीला जेव्हा आपण असे काही विशेष उपाय करतो तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. कारण हा आहे पवित्र महिना आणि आजचा आहे श्रावण महिन्यातला पहिला सोम सोमवार आणि सोमवार हा महादेवांना समर्पित आहे आणि महादेव हे सगळ्या वाईट गोष्टीचे नाश करणार आहेत आणि म्हणूनच आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सगळी नकारात्मकता ही नष्ट करण्याकरता आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवांची पूजाही करून घ्यायची आहे आणि लगेचच त्यानंतर आपण हा उपाय जो आहे तो करू शकतात. तर ह्या उपायाकरता अगदी दोन वस्तू आपल्याला लागणार आहेत, दोन भीमसेनी कापूरच्या वड्या आणि त्याचबरोबर दोन लवंगा. प्रयत्न करून भीमसेनी कापूरच घ्या, कारण भीमसेनी कापूर जो असतो तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, ग्रहदोष आहे, ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानल्या जातात. त्याचबरोबर लवंगा ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा आपण घरामध्ये लवंगा जाळतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्यावरती प्रसन्न होत असते. तर ह्या दोन वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. आपल्या उजव्या हातामध्ये ह्या दोन्ही वस्तू आपल्याला पकडायच्या आहेत, त्याची मूठ घट्ट बंद करायची आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहे. आसन घेऊन बसायचं आहे. ह्या दोन्ही वस्तू आपल्या मुठीमध्ये घ्यायच्यात, मूठ बंद करायची आहे आणि आपल्याला एकवीस वेळा ओम नमः शिवाय, आता पुरुष असतील तर ओम नमः शिवाय म्हणायचं आहे, स्त्रिया असतील तर नमः शिवाय म्हणायचं आहे किंवा तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला एकवीस वेळा मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छाही बोलायची. इच्छा बोलल्यानंतर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या शिवलिंगाला ह्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला टच करायच्या. टच केल्यानंतर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीच्या पंतीमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यावर ह्या दोन्ही वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला ठेवायच्या आहेत. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला आपल्या घराच्या सर्व दरवाजे आणि खिडक्या खोलायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडा पिडा, अलक्ष्मी येतील आपल्याला घरातनं बाहेर काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने हा कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर ही जी पंती आहे ती आपल्याला एक प्लेटमध्ये ठेवायची आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला हा धूर जो आहे तो फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये फिरवल्यानंतर पुन्हा ही कापूरदानी आणून ही जी पंती आहे ती आणून आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो प्रत्येक श्रावणातल्या सोमवारी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुम्ही स्वतः अनुभवतील की तुमच्या घरामध्ये जी भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल किंवा पैशाला पैसा टिकत नसेल तर त्या समस्यांपासून तुम्हाला मुक्तताही मिळण्यामध्ये मदत मिळत आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आणि श्रावणी सोमवारी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.